आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथे शिरूर हवेली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या प्रचारसभेत शरद पवार बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अशोक पवार तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे. समोरच्या उमेदवाराला मी भाष्य करणार नाही. पुढचा उमेदवार हा डमी आहे याचा शल्य वाटले. हे उमेदवार पहिल्या पसंतीचे नाहीत हे सर्वांनाच माहिती आहे. वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो. 2014चा बदला घ्यायचा आहे. ही माझी शेवटची निवडणूक आहे असं म्हणतात, पण ही निवडणूक देशाची आहे. सर्वसामान्य जनतेनं आणि शेतकऱ्यांनी हाती घेतलेली ही निवडणूक आहे. जिथे आम्ही गेलेलो आहे तिथे आमच्याकडून जास्त लीड असेल असा प्रतिसाद सर्वसामान्यांकडून मिळतोय. आता महाराष्ट्रासाठी लढायचं आहे. पंतप्रधान प्रचारासाठी येतात, पण ते छत्रपती शिवरायांना वंदन करण्यासाठी येत नाही. निधी अभावी सर्वसामान्यांची कामे थांबवली, याचं उत्तर या निवडणुकीत जनताच देईल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले, महाराष्ट्र हा लढणाऱ्यांच्या मागे उभा राहतो, म्हणून मतदारसंघ आमच्या सोबत ठामपणे उभा आहे. आम्ही लाचारी स्वीकारत नाही. भारत देशातील स्वच्छ असा शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. महाराष्ट्राची हवा बदलली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली 30 ते 35 उमेदवार नक्कीच निवडून येतील. येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवायचा आहे. भैरोबा नाला ते चौफुला अशा उड्डाणपुलाचं नियोजन आहे. अजूनही बरेचसे असे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी तत्वांवर ठाम असणारे आपले उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून द्या, असं जयंत पाटील यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितले की देशाचे दिवंगत पंतप्रधान यांच्यावर टीका करतात. आमच्यावर टीका केली तर त्यामुळे आमच्या अंगाला भूक पडत नाही, परंतु पंतप्रधान ही एक संस्था आहे. या पदाची तरी किंमत मोदींनी ठेवावी. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना वर्षभराचा कामकाजाचा लेखाजोखा हे पत्रकार परिषद घेऊन सांगत होते. आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात एकदाही पत्रकार परिषद घेतली नाही आणि चालू लेखाजोखा दिला नाही. आपल्या देशाचा कारभार हा हुकुमशाहीच्या मार्गावर आहे. याचा अर्थ आपल्या देशाच्या संविधानावर संकटाचा ढग दिसू लागलाय. शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी सांगितले की शरद पवार यांची दूरदृष्टी नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यांनी पुन्हा एकदा सक्षम असा उमेदवार आपल्याला दिलेला आहे, जो पक्षाशी एकनिष्ठ आहे, ज्यांनी लोकसभा गाजवली आहे. कांदा प्रश्न, दूध दरवाढ, सर्वसामान्यांचे प्रश्न संसदेत मांडताना त्यावर घणाघात करत असतात. उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा. यावेळी आयोजित महासभेत 7000हून अधिक जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. यावेळी कार्यकर्त्यांनी गाडा गद्दारी वाजवा तुतारीचे पोस्टर व्यासपीठावर परिसरात झळकले. त्याचबरोबर कोल्हे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या. तसेच अल्प कालावधीमध्ये विद्युत प्रवाह बंद, मोबाईल टॉर्चच्या प्रकाश साह्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित जनसमुदायास आवाहन करण्यात आले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.